सुप्रीम कोर्टाने नियुक्त केलेल्या लोढा समितींच्या शिफारशींची अंमलबजावणी करण्यास टाळाटाळ करत असल्याच्या मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टानं आज BCCIला फटकारलं. लोढा समितीने सुचवलेल्या बदलांची अंमलबजावणी करा, नाहीतर तसं करण्यास आम्हाला भाग पाडावा लागेल, असा इशारा सुप्रीम कोर्टाने आज दिला. Bcci जर स्वतःला कायद्यापेक्षा मोठं समजत असेल तर ही त्यांची चूक आहे आणि आदेशांची अंमलबजावणी कशी करायची हे BCCIला हे कोर्टाला चांगलं माहिती आहे, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश TS Thakur यांनी BCCIला फटकारलं. BCCIच्या कारभारात सुचवलेल्या बदलांचा अहवाल आज लोढा समितीनं सुप्रीम कोर्टात सादर केला. BCCIकडून सुचवलेल्या बदलांवरती सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याचं आज लोढा समितीनं अहवालात म्हटलेलं आहे. यासोबतच लोढा समितीने अहवालामध्ये BCCIचे अध्यक्ष अनुराग ठाकूर आणि इतर वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना पदावरून हटवण्याचं देखील म्हटलेलं आहे आणि त्याच BCCIने कडाडून विरोध केला आहे. या BCCIच्या या भूमिकेवरतीच आक्षेप घेत सुप्रीम कोर्टानं BCCIला आपली भूमिका मांडण्यासाठी 6 ऑक्टोबरपर्यंतचा कालावधी दिला आहे. आज दिलेल्या सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयावरून BCCI समोरील अडचणींमध्ये आता वाढ होण्याची शक्यता आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा loksatta.com.